एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे, जय जिजाऊ.
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषण समर्थनार्थ मराठा समाज बांधव आक्रमक, धाराशिवमध्ये जलसमाधी आंदोलन. मराठा आरक्षण व इतर मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी इथं पाचव्यांदा उपोषणास बसले असून दुसऱ्या दिवशी त्यांची तब्येत खराबल्याचं दिसत आहे. या उपोषणाच्या समर्थनार्थ धाराशिवमधील मराठा समाज बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळाले. काही समाज बांधवांनी आज धाराशिव शहरालगत असलेल्या हातलादेवी तलावामध्ये जोरदार घोषणाबाजी करत जलसमाधी आंदोलन केले.
किंवा राजकारणात आपल्याला जायचं नाही किंवा राजकारण आपला हा अजेंडा नाही, हे दादांनी वारंवार सांगितलं आहे. आणि आम्ही फक्त दादांच्या आदेशावर, दादा जे सांगतील त्याच आदेशावर आम्ही चालतोय. त्याच्यामुळं त्या लोकांना बोलण्यापेक्षा त्या लोकांना, प्रवीणजी दरेकरांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की समाजाच्या वेदना लक्षात घ्या, लोकांच्या अडचणी, विद्यार्थ्यांच्या अडचणी काय आहेत, विद्यार्थ्याच्या बाप आईबापांकडे पैसे आहेत का नाही, फी त्यांनी कशी भरावी, ह्याच्याकडे थोडं लक्ष देऊन त्यांनी आपला राजकीय पिंड बाजूला ठेवून थोडं समाजाच्या बाजूने विचार करावा. आणि त्याचबरोबर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे जास्तीत जास्त कसे जगतील आणि त्यांचं आयुष्य कसं वाढेल ह्याकडे सरकारने जास्त करून लक्ष द्यावं, एवढीच माझी सरकारला या मीडियाच्या मीडिया बांधवाच्या माध्यमातून विनंती आहे.